महाराष्ट्रातही 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये 22 जानेवारी रोजी शाळा, महाविद्यालय आणि कार्यालयं बंद राहणार आहेत. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर राज्य सरकारकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सध्या संपूर्ण देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळतोय. त्यासाठी राज्य सरकारकडून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. अयोध्येत 22 जानेवारी 2024 मध्ये श्रीराम जन्मभूमी इथं उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या मागणीला यश आलं असून महाराष्ट्र सरकारद्वारे 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारनं त्यांच्या आदेशात म्हटलं आहे की अयोध्येमधील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी म्हणजे 22 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण भारतात आनंद आणि उत्सव साजरा केला जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या उत्सवात सहभागी होता यावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच याच पार्श्वभूमीवर काही राज्यांमध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, हरियाणा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राम मंदिराचे 22 जानेवारी रोजी उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यानुसार अनुष्ठान देखील करण्यात येणार आहे. बुधवार 17 जानेवारी रोजी कलश पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच रामलल्लाच्या मूर्तीला गुरुवारी गर्भगृहात आणण्यात आलं. रामलल्लाची मूर्ती गर्भगृहात आणण्यापूर्वी विशेष पूजेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान हे अनुष्ठान 21 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम हा 22 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू होईल. तसंच हा कार्यक्रम दुपारी 1 वाजेपर्यंत समाप्त होणं अपेक्षित आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उत्तर प्रदेशातील मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह हजारो लोक उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.